रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दुचाकी, रिक्षा, कार, ट्रक यासारख्या वाहनांच्या नंबर प्लेटचे अवाढव्य दर महाराष्ट्रात ठरवण्यात आलेले आहे. इतर राज्यात असलेल्या नंबर प्लेटचे दर आणि महाराष्ट्रात असलेल्या नंबर प्लेटच्या दरात खूप तफावत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. महाराष्ट्र परिवहन विभागातर्फे देशात सर्वात अधिक दर असणाऱ्या तीन संस्थांना ही फ्रँचायझी देण्यात आलेली आहे. राज्य परिवहन विभागाकडून वाहनावर या नंबर प्लेट बसवण्यासाठी 3 एप्रिल 2025 अंतिम तारीख दिलेली आहे. मात्र इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रामध्येही हे नंबर प्लेट महाग आहे. हातावर पोट असणाऱ्या रिक्षा चालकांना हे नंबर प्लेट 460 रुपयाला विकले जाणार आहे. हेच नंबर प्लेट गुजरातमध्ये 200 रुपयांना, गोव्यात 155 रुपयांना, पंजाबमध्ये 270 रुपयात तर आंध्रामध्ये 282 रुपयास मिळणार आहे. तर महाराष्ट्रातच हा नंबर प्लेट एवढा महाग कसा, असा प्रश्न उपस्थित होतो. सदर 30 एप्रिलच्या अगोदर सर्व वाहनांना हा नंबर प्लेट बसवणे अशक्य असल्यामुळे व वाहनधारकांना परवडेल असे दर काढावे व इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात ही कमी प्रमाणाचे दर लागू करण्यात यावे. सरसकट सर्वच वाहनधारकांना 31 जुलै 2025 पर्यंत नंबर प्लेट बसवण्याची मुदत वाढवून मिळावी, अशा मागणीचे निवेदन प्रादेशिक परिवहन अधिकारी नेर पगार यांना देण्यात आले. यावेळी वाहतूक सेल जिल्हाध्यक्ष इरफान शेख, सादिक शेख, हमीद बागवान, अक्षय गायकवाड, इस्माईल बागवान, ओंकार स्वामी, महेश हिरेमठ, महबूब कादरी, चंद्रशेखर मिठा, अकबर शेख, सलीम फुलारी, शब्बीर बेपारी, एजाज शेख आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आपली प्रतिक्रिया देताना इरफान शेख म्हणाले की,
आज या ठिकाणी राष्ट्रवादी मोटर मालक कामगार वाहतूक सेल सोलापूर सेल, सोलापूर शहर जिल्हा यांच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी नेरपगार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. सदर निवेदनाचा विषय असा होता की मागच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाकडून हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्यात यावा, 31 मार्चच्या अगोदर लावावा असा GR निघाला होता, परंतु त्याला 31 एप्रिल पर्यंत मुदतवाढ भेटलेली आहे. ती 30 एप्रिलची मुदतवाढ 31 जुलै पर्यंत करावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणखी दुसरी मागणी म्हणजे इतर राज्यात हाच हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा दर कमी आहे. त्या महाराष्ट्रात एका रिक्षासाठी 446 रुपये किंमत आहे, तर गुजरातमध्ये हाच नंबर प्लेट 200 आणि आंध्रामध्ये 177 रुपये. इतर राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातही तो दर कमी करण्यात यावा अशा विविध मागण्याचे आम्ही निवेदन माननीय नेरपगार साहेब यांना दिलेले आहे. त्यांनी आमचे निवेदन शासनाकडे त्वरित पाठवून सदर विषय मार्गी लावू असे आश्वासन दिले आहे. धन्यवाद.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.